जालन्यात मटक्याचा धंदा सुरळीत सुरू ठेवण्यासाठी चक्क पोलिसांनी घेतली पंचवीस हजारांची लाच तालुका जालना पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक आणि पोलीस कॉन्स्टेबल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात जालन्यात मटक्याचा धंदा सुरळीत सुरू ठेवण्यासाठी पंचवीस हजारांची लाच घेणाऱ्या तालुका जालना पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक आणि पोलीस कॉन्स्टेबलला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतलाय प्रतिबंधक विभागाचे पोलीस उप उपअधीक्षक राकेश चौधरी यांनी तालुका जालना पोलीस ठाण्यात सापडा रचून ही कारवाई केली आहे परशुराम पवार आणि लक्ष्मण शिंदे अशी दोन्ही लाचखोर पोलीस कर्मचाऱ्यांची नावे आहेत तालुका जालना पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका व्यक्तीचा मटक्याचा धंदा सुरू आहे हा धंदा अडथळा सुरू ठेवण्यासाठी पोलीस पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक परशुराम पवार आणि पोलीस शिपाई लक्ष्मण शिंदे यांनी मटकावाल्याकडे पंचवीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली होती मात्र लाच देण्याची इच्छा नसल्याने तक्रारदाराने थेट लाच लुचपत प्रतिबंधक विभागाकडे याबाबत तक्रार दाखल केली त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सापळा रझुम पोलीस उपनिरीक्षक परशुराम पवार आणि पोलीस शिपाई लक्ष्मण शिंदे यांना लाचेची रक्कम स्वीकारताना रंगे हात पकडले लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सदर दोन्ही लाचखोर पोलीस कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलं असून या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे दरम्यान या कारवाईमुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे तक्रारदाराच्या तक्रारीवरून प्राप्त झाले होते की अवैध धंद्याला मदत करण्यासाठी पोलीस स्टेशनचे ग्रेट पी एस आय परशुराम पवार आणि पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मण शिंदे यांनी मागणी केली होती आणि त्यानुसार त्या मागणीचा सापळा नंदुरबार येथील अँटी करप्शनवाल्याने पडताळणी केल्यानंतर तो सापळा सक्सेस झालेला आहे त्यामध्ये परशुराम पवार यांनी पंचवीस हजार रुपये लाच रक्कम स्वीकारली आणि ती वापस पण केलेली होती आणि लक्ष्मण शिंदे यांनी पवारसाहेबांना भेटा असं एक सांगितल्यामुळे त्यांची संमती आल्या म्हणजे दोन दोघांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पोलिसांचा सी आर नंबर तीनशे ते एकतीस एक अगदी पंचवीस कलम सात साते आणि बारा लास्ट लूत प्रतिबंध कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्याचा तपास अँटी करप्शन ब्युरोही करत आहे